डिजिटल वारकरी मस्त वारकरी आहेत. त्यांच्यामुळे दुसऱ्याही लोकांना खूप इन्स्पिरेशन मिळते की आम्ही वारीला येऊ.
माऊली माऊली माऊली. <laughs> जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आपल्या समोर आलेली आहे, सोबतच सोपान काकांची पण पालखी आहे आणि आपण माऊलींसोबत आलेला. काय योग आहे आयुष्यामधला, काय अनुभव मी तुम्हाला काय सांगू काय सांगू. <laughs> नमस्कार मंडळी, पहाटे पहाटे ओल्या अंगानी पिवळ्या गंधानी पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरवले या महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला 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 विठाला. वेळापूरवरून डॉट सहा वाजता आणि प्लस पंधरा मिनिटांनी माऊलीसोबत आज निघालो. आज निघायला निघायला थोड्या अंतरावर गेलं कीच रिंगण असतं, तर त्याच्यामुळे आज जाऊन जागा बिगा तर काय मिळायचा काय चान्स नाही, पण आपण चालायचंय मस्त. रामकृष्ण हरी, माऊली माऊली माऊली, जोश जोश. दर्शन दे रे दे रे भगवंता.
माऊलींचे व्हिडिओ मनापासून खूप आवडतात. माऊलींचा उत्साह, माऊलींचं प्रेम, माऊलींची एनर्जी सगळं पाहून मलाही वारीमध्ये यायचं आणि माऊलींना भेटायचं योग आला, हे मी माझं अहोभाग्य समजते.
मला ना दरवेळेस क्युरिओसिटी असते की बाबा बैलाच्या समोर जी मुलं चालतात एकदम पांढरे कपडे बिपडे चकाचक मंत्री वाटतात अक्षरशः. हे सगळी अर्धे तर अर्धेपेक्षा जास्त आळंदीमधलेच आहेत ना, सगळे आळंदीमधलेच मुलं आहेत. हा तर मागच्या वर्षी प्रमुख मेन मेन मालक होता बैलांचा, म्हणजे ते म्हणजे बाबा मला वाटलं हाच मेन आहे. सगळी पोरं एकदम कडक कपडे, कडक रंगाचे, व्हाईट व्हाईट एकदम चकाचक पोरं. अर्धे तर मित्र झालेत माझे, पण तरी नाही. हे बघा ह्या मॅडम पण म्हणतात त्यांना पण पोरी पोरी म्हणायचंय. <laughs> आणि समोर आलेला आहे रिंगणाची जागा. चला चला हो, रिंगणामध्ये आलेलो आहे आणि हे माऊलींचे अश्व आपल्या समोर आलेले आहेत. माऊलींचे अश्व, माऊलींचे अश्व रिंगणासाठी सज्ज. आणि मी आलेलो आहे रिंगणाच्या आतमध्ये. आज आहे माऊलींचं तिसरं गोल्ड रिंगण. पण सांगू का, मला उगा चिंता लागून राहिली हो पावसाने. पावसात काय होईल? चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कह गए दास कबीर. चिंता नको, चिंता नको. पुढं आलो माऊलींसोबत. हे बघ आतमध्ये काय आहे, किती लोक जमा झालेली आहेत. कसं काय जाणार आहे मी आतमध्ये? अरे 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 माऊली, ऐसा कैसा खेळ खेळला असे तू मज संगती. ना पाऊस उरली छत्री उरली ना उरली गती, झाली माझी मंदबुद्धी कारण नाही सोडली तुम्हाला आतमधी.
माऊलींच्या पालखीचं आगमन झालेलं आहे मुख्य ठिकाणी, रिंगणाच्या ठिकाणी. हे आले माऊली दर्शन, माऊली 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 माऊली. जाको राखे साय्या मार सके ना कोई. आणि व्ही आय पी एंट्री मारलेली आहे मी. मला टेन्शन होतं आतमध्ये जायला मिळतं की नाही, पण डायरेक्ट आतमध्ये आलेलो. हे आहेत प्रमुख विश्वस्त सोहळ्याचे आणि त्यांच्यासोबत पण विश्वस्त विश्वस्त विश्वस्त. माऊली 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 माऊली. अय अय बाई, ए मरायचा का काय तुला आता? जबरदस्त रे, वा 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 वा. सर्वजण त्याच अश्वाच्या ठशांची माती जमा करत आहेत, कारण त्यांना माहित आहे आशा आशा भाबडी आशा, काहीतरी चांगलं होईल, काहीतरी पुण्य लाभेल. अशा प्रकारे माऊलींचं तिसरं गोल रिंगण पार पडलेलं. मला कळत नाही दरवेळेस दरवेळेस असं कसं होतं की कोणीतरी येतं, मेरा ऊपर वाला, मेरा रखवाला, मेरा माऊली मेरे को आता है लेने को और सीधा अंदर लेके जाके छोड़ के आता है मेरे को. कैसा है ये चमत्कार माऊली, कैसा? ऍक्च्युली चमत्कार वगैरे काय नाही. मी दरवेळेस जो मला प्रश्न पडतो, मला कोण सोडणार कोण सोडणार, तशाच प्रकारे कोण ना कोण येतं आणि मला सोडतं, असं हळूच सोडतं, अलगद पाण्यात जसं मासा फुर्र सुर्र करून सूर मारतो तसं मी सुर्र मारतो आतमध्ये रिंगणात. हा. माऊलींचं रिंगण झाल्यावर माऊली रथातून आता पुढे निघालेले आहेत, तरी भरपूर मंडळी अजून पण रिंगणामध्ये आराम करतायत, विश्रांती करतायत, खातायत शेंगा भाकरी पिठलं वगैरे. आणि पण मी माऊलींसोबत पुढे जाणार आहे. पण महत्त्वाचं काय सांगायचं माहिती आहे का, एक महत्त्वाचं हे सांगायचं आहे की माऊलींचं रिंगण झालं तर या समोरच एक मंदिर आहे जिथं माऊलींची पालखी जाते आणि तिथे आरती होते. तर ती आरतीसुद्धा आज मला बघायला अनुभवायला भेटली, जी तुम्हाला मी दाखवलेली आहे. आणि तिथून हे उचललेलं आहे मी. आ ते उचललं आणि ठेवलं बाबा, म्हणजे फुल टाइम डोक्यावर माऊलींचा आशीर्वाद. ते नाही का देवाच्या मागे असं गोल चक्र फिरत असतं, असं तशा टाईप्समध्ये जरा असं वर आपल्या. <laughs> फक्त रिंगणाच्या आत नाही, रिंगणाच्या बाहेर पण जेवणच चालू आहे. हे बघा दिंडी मस्त जेवते आणि इकडे ह्या बाजूला सगळे आराम करतायत. इधर खाओ, इधर आराम करो, इधर चलो और हम चले. चैन से सोना हो तो जाग जाइए, जीवन का मजा लेना है तो वारी में आइए. <laughs> कसं आहे? नारायण नारायण. तुका म्हणे ऐसे. अरे हे काय, पंढरपूर अठ्ठावीस अठ्ठावीस पंढरपूर अठ्ठावीस. मला नाही जायचं, नाही जायचं मला पंढरपूरला. अठ्ठावीस किलोमीटर म्हणजे आता संपेल, मला नाही जायचं. देवा पंढरपूरची वारी स्टॉप कर, वापस जायचं इथून मला आत्ताच्या आता फलटणला, नातेपुतेला, आणि फलटणवरून जाऊन वापस येतो मी. मला नाही संपवायचं आता. अठ्ठावीस किलोमीटरमध्ये असं यू संपेल, दिसते का पाटी? मला नाही, मला नाही बघवत त्या पाटी. देवा असं का केलं तो देवा? मला वापस घेऊन जा, मला वापस जायचं आळंदीला. मी आळंदीवरून वापस येणार, मला नाही जायचं पंढरपूरला. <laughs> पंढरपूर. तुम्ही बऱ्याच ठिकाणी या आजी पाहिल्या असतील, फेमस असतात की बाबा एवढ्या वयस्करपणात पण वारी करतात. तुम्हाला माहिती आहे परतीच्या वारीच्या वेळेस ह्या आज्या माझ्या आजी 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 माझ्या बाजूला होत्या. आम्ही गप्पा मारला रात्रभर, पण मी त्यांचा व्हिडिओ नाही बनवला. म्हटलं काय नाही आपल्या चांगलं मस्त चांगल्या आजी आहेत. आणि हे काय, संत श्रेष्ठ सोपान काका महाराजांच्या पालखी इथं मला भेटलेली आहे. संतांची बंधू भेट व्हायच्या आधी माझी बंधू भेट झालेली आहे. ॲडव्हान्स डिप्लोमा केलेला आहे बंधू भेट. वा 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 वा. माझ्या मागे आता संत सोपान काकांची पालखी आहे आणि आता ह्या बाजूने संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे आणि त्याच्या मागे आहे माऊलींची पालखी. म्हणजे बघा कुठल्या जागी उभा आहे मी. काय बोलणार आता तुम्ही मला, काय बोलणार? आणि अचानक जोरात पाऊस आलेला आहे. सोपान काकांची पालखी निघालेली आहे, त्यांच्या पादुका रथामध्ये जात आहेत आणि जोरात पाऊस आलाय. मागून जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज, अरे पाऊस आला, पाऊस आला, बोलू पण देत नाहीत पाऊस मला, पावसा पावसा.
आणि ही आलेली आहे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी आणि इथून सोपान काकांची पण पालखी निघालेली आहे. असं कसं व्हायचं आता? भेट इथंच ऑन the spot भेट. ओ my God, पहिल्यांदा आपण बघतोय जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी, रथ इथे आलेला आहे. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट, स्क्रीनशॉट. कधी न पाहिलेला सोहळा तुम्हाला दाखवतोय आज घर बसल्या. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आपल्या समोर आलेली आहे, सोबतच सोपान काकांची पण पालखी आहे आणि आपण माऊलींसोबत आलेलो आहे. काय योग आहे आयुष्यामधला दुर्मिळ असा योग. सर्वांचा आशीर्वाद घेऊन सर्वांचे नमस्कार माव त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि त्यांचाही आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. काय जोरात पाऊस पडायला लागला आणि मी काय अनुभवतोय, मी काय अनुभवतोय, मी काय अनुभवतोय, असं वाटतं की ह्यातून असं हवेत उडून जावं, असं सगळं सगळं असं आ, काहीतरी भारी व्हावं. आ, <laughs> काय अनुभवतोय मी तुम्हाला काय सांगू, काय सांगू. आणि आणि हे आहे ग्रामपंचायत तोंडले, आपलं सहर्ष स्वागत करतोय, सहर्ष स्वागत, सहर्ष सहर्ष. इथेच असतं माऊलींचा तळ. कुठे गेले माऊली? शोधूया माऊली. छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहेत. नमन करूया, वंदन करूया, मुजरा करूया महाराजांना. आणि हे आपल्याला सापडलेले आहेत माऊली, माऊली विठाल विठाल. माऊली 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 माऊली. माऊलींची पालखी सुद्धा तयार झालेली आहे आता बंधू भेटीसाठी. सोपान काकांना भेटायला माऊली निघणार आहेत. माझ्या मागे अश्व तयार आहे आणि समोर आहे तो माऊलींचा रथ आणि त्याच्या मागे आहे ते माऊलींची पालखी. पालखी जाईल रथामध्ये, रथ जाईल पुढे आणि आपण जाऊया त्यांच्या मागे मागे. चलो, मला जे दोन रथ दिसतात त्यातला एक रथ आहे उजव्या बाजूचा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा रथ आणि डाव्या बाजूला जो आहे तो जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा रथ. दोघांची ही भेट झालेली आहे अशा प्रकारे. तिथे काय चालले मला दिसत नाही, मला जवळ जावं लागेल, पण पावसामुळे मी थांबलेलो आहे. या रस्त्यावर आता तीन तीन संतांच्या हजारो दिंड्या मिक्स झालेल्या आहेत. त्रिवेणी संगम झालेला आहे. त्रिवेणी संगमी नाना तिथे भ्रमी.
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट इथे ही घडते की इथे ना भरपूर दिंड्या आलेल्या असतात. तीन संतांच्या किती दिंड्या झाल्या विचार करा. त्याच्यामुळे एवढे भरपूर भरपूर नवीन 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 माणसं भेटतात आणि इथे आल्या की फोटोचा जो धडाका सुरू होतो फटफट, ओ माऊली फोटो, ओ माऊली फोटो, ओ माऊली फोटो. फक्त माऊलींच्या पालखीसोबत जवळपास लाखो वारकरी चालतात. आता ह्याच रस्त्याने जगद्गुरूंची पण पालखी चालले, ह्याच रस्त्याने सोपान काकांची पण पालखी चालले. म्हणजे किती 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 लाख वारकरी आत्ता ह्या क्षणी या रस्त्यावरून चालत असतील. इथे देव नसणार तर कुठे असणार देव? सोपान काकांचा रथ थांबलेलाच आहे, फक्त आता माऊली यायचे बाकी आहेत. कधी येतात, कधी येत आहे?
महाराष्ट्राचे डिजिटल वारकऱ्यांचे भरपूर व्हिडिओ बघते आणि मला ते खूप आवडतात सर्व व्हिडिओज. आणि मला तुम्ही आज भेटले, मला खूप आनंद झाला. इथे भारूड पाहिलं, बंधुभेट पाहिली, भरपूर मजा आली आणि तुम्ही पण दर्शन दाखवता म्हणून खूप मजा येते.
आणि आम्हाला आज खूप खूप धन्य वाटलं. असं वाटलं की साक्षात माऊली भेटले आम्हाला आज.
डिजिटल वारकरी मस्त वारकरी आहेत. त्यांच्यामुळे दुसऱ्याही लोकांना खूप इन्स्पिरेशन मिळते की आम्ही वारीला येऊ आणि त्याच्यामुळे विठ्ठलांचाही खूप हे होतो, त्यांच्या हाताने भक्ती खूप होते. तर मग thank you.
भरपूर जोरात पाऊस पडतोय आणि तरी पण तुम्ही बघा सगळे वारकरी काय ते प्लास्टिकचं घोमटं घेऊन चाललेले आहेत. काय करायचं या पावसाचा? ओ my God, पाऊस सुखी झाला, माणूस सुखी झाला, वारकरी सुखी झाला, मी सुखी झालो, तुम्ही सुखी व्हा. तुम्हाला ह्या ज्या लांबपर्यंत दिंड्या दिसत आहेत ना, या सगळ्या दिंड्या मिक्स आहेत. तीन तीन महान संतांच्या महान दिंड्या, हजारो दिंड्या, लाखो वारकरी एकत्र चालतायत पंढरपूरच्या दिशेने.
सगळ्यांना चिंब केल्यानंतर, सगळं गार केल्यानंतर सूर्य असा कडक उगवलेला आहे, एकदम कडक. ग्रामपंचायत चिंचणी, तालुका पंढरपूर मध्ये आपलं स्वागत आहे. चला, धन्यवाद स्वागत केल्याबद्दल चिंचणी ग्रामस्थ. आषाढी यात्रा पंचवीस, पिराची कुरोली पालखी तळ इथं वारकरी ज्ञानेश्वर महाराज पालखी तळ भंडी शेगाव पाच किलोमीटर, पाच किलोमीटर भंडी शेगाव इथून इथून नाही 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 साडेसहा आत्ताच वाजलेत, पाच किलोमीटर म्हणजे संपला विषय. जर साडेसहा वाजता असं सांगतायत, म्हणजे असं लिहिलेलं दिसतंय की इथून पाच किलोमीटर आहे पालखी तळ, म्हणजे आपण पोहोचायला आठ नऊ, no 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 no. म्हणून आजचा व्हिडिओ शूट करायचा इथेच थांबवतोय. उद्या आहे वाखरी, वाखरीमध्ये रिंगण फुल आखरी. <laughs> तयारीत राहा, खूप आनंद बाकी आज. उद्या पण खूप अति आनंद करायचा आपल्याला. <laughs> काय बोलू यार, काय बोलू मी. श्री हरी विठ्ठल. <laughs> चुकतंय, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.